या संदर्भात सुषमा अंधारे स्वतः फोन लाईनच्या माध्यमातून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, आपलं हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे, आपण सुखरूप असल्याची माहिती मिळते. नेमकं काय घडलं, किती वाजता हे हेलिकॉप्टर क्रॅश झालं?
आज सकाळच्या सत्रामध्ये बारामतीला एक महिला मेळावा होणार होता आणि त्या मेळाव्यासाठी जायचं होतं आणि संध्याकाळी पुन्हा मला मंडणगडमध्ये एक रॅली आणि सभा होती, त्या सभेसाठी परत यायचं होतं. पावणे नऊ वाजताचं साधारण लँडिंग होणार होतं आणि नऊ वाजता त्याचं टेक ऑफ होतं, परंतु नऊ दहा पर्यंत कुठलीही मुवमेंट जो जेव्हा जाणवली नाही त्यावेळेला आम्ही काही कोऑर्डिनेटरला फोन करायचा प्रयत्न केला आणि मग लक्षात आलं की अजून त्याला वेळ आहे. जेव्हा अरायवल झालंय असं लक्षात आलं त्यावेळेला ते बराच वेळ त्याला लँडिंग व्हायला वेळ लागत होता आणि जसंही ते लँडिंग व्हायला आलं अचानक एकदम धुळीचा लोट आणि मोठा आवाज. पहिले तर आम्हाला दोन चार मिनिटं काय झालं तेच कळलं नाही. मग क्रॅश झालं हे लक्षात आल्यानंतर आम्ही जवळ जायचा प्रयत्न करत होतो, पण त्यातही मला जरा चिंता होती की आतल्या माणसाचं काय झालं असेल.
हम्म.
आतले जे कॅप्टन होते ते कॅप्टन बऱ्यापैकी सुरक्षित आहेत असं लक्षात आलं. आत्ता कॅप्टन आहेत, मात्र still he is in shock. त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप आहेत. मी आणि माझा लहान भाऊ विशाल गुट्टे आम्ही प्रवास करत होतो, म्हणजे करायचं होतं आम्हाला प्रवास आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत.
हम्म. अगदी
तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद, आम्ही सुखरूप आहोत.
अगदी ताई, नेमकं काय कारण होतं हे हेलिकॉप्टर क्रॅश होण्यामागचं?
नाही, अजून ते आपल्याला कळणार नाही, कारण आत्ता तरी आम्ही अजून नीटसे सावरलो नाही.
अगदी.
एक काही थोड्या वेळानंतर कदाचित आपल्याला त्याची कारणं कळू शकतील.
हम्म, हम्म. अगदी सुषमाताई, पण मग आता तुम्हाला बारामतीमध्ये जायचंय तर कशा पद्धतीने तुम्ही आता त्या ठिकाणी पोहोचणार आहे?
मी बोलते ताई त्याच्यावर, आत्ता मला जरा सावरू दे, बोलते आपल्या.
अगदी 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 धन्यवाद, आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. तर आपण पाहतोय सुषमाताई यांना बारामतीमध्ये जायचं होतं आणि त्यासाठी महाडमध्ये हेलिकॉप्टर आलेलं होतं, मात्र लँडिंग हो-, होत असतानाच हे हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय Saam टीव्हीच्या माध्यमातून. महाडमध्ये हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे आणि त्यावेळची ही दृश्य आपण पाहतोय. धुळीचे लोट उठल्यामुळे हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे. सुषमा अंधारे या महाडमधून बारामतीसाठी जाणार होत्या या हेलिकॉप्टरमधून, मात्र त्याआधीच हे हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे.